सुप्रभात मंडळी, मी Neelima Patwardhan आणि आपण सध्या वाचत आहोत कथा मनातल्या जनातल्या हे विद्याताई पेठे लिखित पुस्तक आणि त्यातली कालपासून जी आपण गोष्ट सुरू केली आहे तिचं नाव आहे कर्मयोगिनी. तर कालच्या भागात आपण बघितलं की जेनला आधी डॉक्टर व्हायचं होतं, पण गरीब लोकांचे सगळे हाल अपेष्टा बघून तिने ठरवलं की आपण या लोकांना मदत करायची, यांची सेवा करायची. तर आता ती कशी करतीये त्यासाठी प्रयत्न ते आपण बघूया. त्या वस्तीत एक जुनी दुमजली इमारत होती. चार्ल्स हल त्याचा मालक. त्याला वारस नव्हता. कोणी लांबचा नातेवाईक आउटहाऊसमध्ये राहत होता. त्या घरात राहायला कोणी तयार नव्हतं, कारण ते घर भूतानं झपाटलेलं आहे अशी त्याची ख्याती होती. अठरा सप्टेंबर अठराशे एकोणनव्वद रोजी जेन ॲडॅम्स हल हाऊसमध्ये राहायला गेली. तिच्याबरोबर तिची चित्रकार मैत्रीण आली. मेरी कीपर हाऊसकीपर झाली. तिघींनी आधी घर स्वच्छ केलं. कामाची उद्दिष्ट ठरवली. पहिलं म्हणजे या लोकांना चांगल्या सामाजिक, नागरिक आणि शैक्षणिक सुविधा देणं आणि दुसरं शिकागोतील औद्योगिक कामगारांच्या परिस्थितीची पाहणी करून त्यात सुधारणा करणं. आसपासच्या लोकांच्या अडचणी जाणण्यासाठी आपण त्यांच्यात मिसळायला हवं हे त्यांच्या लक्षात आलं. मग त्यांनी प्रथम मुलांसाठी वाचनालय सुरू केलं. मुलं येऊ लागली. मग कामकरी स्त्रिया आल्या. त्यांची मुलं कोण सांभाळणार ही त्यांची अडचण होती. लगेच शिशु मंदिर सुरू झालं. कामगार स्त्रिया निर्धास्त झाल्या. लहान मुलांसाठी खेळ घेतले गेले. इंग्लिश भाषेची अडचण दूर व्हावी म्हणून इंग्रजीचे वर्ग सुरू केले. मोठ्या माणसांसाठी रात्री वर्ग भरत. लवकरच एक पोस्ट ऑफिस आलं. त्यामुळे लोकांना आपल्या घरी पैसे पाठवायची सोय झाली. उपक्रम वाढले. लोकांच्याच मदतीनं लहान लहान इमारती बांधल्या. लवकरच हल हाऊस हे भूतांचं घर माणसांनी गजबजून गेलं. जेन आणि तिच्या मैत्रिणी या अक्षरशः कामात बुडून गेल्या. एवढा प्रचंड व्याप सांभाळायचा म्हणजे मदतीचे हात हवेत. काही सेवाभावी स्त्रिया भावी स्त्रिया आपण होऊन हल हाऊसमध्ये जेनच्या मदतीला आल्या. असं सामाजिक कार्य करणारी स्त्री मनमिळावू असावी लागते. जेन तशीच होती. कधी ती आईच्या बाळाचं कौतुक करायची, कधी त्यांच्या अंगावरच्या शालीचं, गोड बोलून सर्वांना सामावून घ्यायची. हल हाऊसमध्ये ताजे खाद्यपदार्थ देण्याची सोय झाली. ना नफा ना तोटा या तत्वावर उपहारगृह सुरू झालं. स्नानगृहाची गरज होती. जेनने शिकागो बोर्ड ऑफ हेल्थच्या अधिकाऱ्यांशी बोलून आपली मागणी मान्य करून घेतली. त्या वस्तीत आठ स्नानगृहे बांधली. अजून कचरा हलवायचा प्रश्न सोडवायचा होता. जेननं अनेक तक्रारी केल्या. सफाई निरीक्षकाला हजार डॉलर्स इतका पगार मिळतो, पण इथला कचरा काही जात नाही हे तिच्या लक्षात आलं. मग तिने स्वतः सफाई कामगार व्हायचं ठरवलं. नगरपालिकेकडे तसा अर्ज केला. त्यांनी तिची सफाई कामगार निरीक्षक अशी नेमणूक केली. बरोबर सकाळी सहा वाजता ती कामावर हजर होत असे. हळूहळू हाताखालचे सर्व वेळेवर यायला लागले. ती स्वतः कामगारांबरोबर हिंडायची. ठिकठिकाणचा कचरा उचलायला लावायची. कचरावाहक गाड्या अपुऱ्या आहेत असं सांगून साताच्या सतरा गाड्या करायला लावल्या. रस्त्यावरचे मृत जनावर कामगारांनी उचललंच पाहिजे असा नियम केला. आळशी कामचुकार कामगारांना ही बाई नकोशी झाली. त्यांनी तक्रारी केल्या, पण तिला त्याची पर्वा नव्हती. एकदा एका रस्त्यावरचा कचऱ्याचा ढीग साफ करायचा होता. प्रथम आठ इंचीचं इंच उंचीचा थर काढला तर खाली कचरा होताच. मग आणखी आणखी काढता काढता अठरा इंच उंचीचा थर जेव्हा काढला तेव्हा कुठे खालचा रस्ता दिसायला लागला. मग मात्र रस्ता अगदी चकचकीत झाला. या अनुभवातून तिला एक सत्य जाणवलं. ध्येयवादी व्यक्ती आपलं काम तडीला नेते, पण कार्यकर्त्यांची फौज असेल तर ते काम अधिक सुकर होतं. कार्यकर्ते मिळवायला प्लेटो क्लब काढला. मोठ्या मंडळींनी रात्री येऊन त्यांच्या अडचणी, प्रश्न मांडावेत आणि चर्चा करून त्याची उत्तरं शोधावीत. या अनौपचारिक बैठकांमुळे मोठी मंडळी एकत्र आली. त्यातले काही जण कार्यकर्ते म्हणून काम बघू लागले. जेनच्या मैत्रिणीचा गट तर पडेल ते काम करायला तयार असे. बाळंतपण करा, लहान बाळाला आंघोळ घाला, आजारी माणसांची सेवा करा, इतकंच नाही तर कोणाचा मृत्यू झाला तर पुढची व्यवस्था करायलाही त्या तयार असायच्या. प्लेटो क्लबमध्ये मुलांना खेळायला क्रीडांगण हवं असा प्रश्न मांडला गेला. नेमकं तेव्हाच एक तरुण आपली घराची आणि आजूबाजूची जागा द्यायला तयार झाला.
कारण त्याची या गलिच्छ वस्तीतल्या घरात राहायची तयारी नव्हती. ही जागा फुकटात मिळाली. लवकरच घर पाडून जागा साफ करून क्रीडांगण तयार झालं. हल हाऊसचा पसारा बघता बघता खूप वाढला होता. म्युझिक हॉल, आर्ट गॅलरी, ग्रंथालय, कॉफी हाऊस इत्यादी छोट्या छोट्या इमारतींची भर पडत गेली. त्यासाठी सारखा पैसा लागे. जेनची स्वतःची संपत्ती कधीच संपुष्टात आली, पण हे उपक्रम पाहायला पाहुणे येत. पहिल्या वर्षी पन्नास हजार पाहुणे आले. त्यांनी देणग्या दिल्या. पैसा जमा होऊ लागला. आता स्त्रियांसाठी वसतिगृह बांधायची गरज होती. एके दिवशी एका कारखानदाराने वीस हजार डॉलर्सची देणगी देऊ केली, पण जेननी ती नाकारली आणि त्याला स्पष्ट सांगितलं की तो कामगारांना अत्यंत कमी पगार देतो, त्यामुळे त्यांची अवस्था चांगली नाही हे तिला माहीत आहे. त्यामुळे इथे देणगी देण्यापेक्षा तुम्ही तुमच्या कामगारांचे पगार वाढवावेत. तिला असा अन्यायी मार्गाने मिळवलेला पैसा नको होता. कार्यकर्ते वाढले, कामही भरपूर वाढली. आता तर त्यांना एक मोठं काम हातात घ्यावं लागलं, खर्चाच्या दृष्टीनं आणि जबाबदारीच्या दृष्टीनंही मोठं. त्या काम करत होत्या तिथे आजूबाजूला निर्वासितांची वस्ती होती. अठरा पगड जाती होत्या. त्यात बालगुन्हेगारांचं प्रमाण मोठं असल्याचं आढळलं. त्यांच्यासाठी ज्युवेनाईल कोर्टाची आवश्यकता होती. त्यासाठी अहवाल, बालगुन्हेगारांची टक्केवारी, स्वरूप इत्यादी अहवाल दिले. कोर्टाने निर्णय दिला, तुमची मागणी योग्य आहे, पण कोर्ट कुठे बांधणार? सरकारला सध्या ते शक्य नाही आहे. मग सगळ्या एकवटल्या, चर्चा झाली, पैसा गोळा केला, ज्युवेनाईल कोर्टाला योग्य अशी इमारत बांधली. ऑफिसरांच्या पगाराचीही सोय करणं आलंच. गुन्हेगार मुलांना ठेवायची गरज पडल्यास डिटेन्शन होम बांधून घेतलं. वर्ष होतं अठराशे नव्याण्णव. या इमारतींच्या संदर्भात लॅथ्रॉप या प कार्यकर्तीने जिद्दीने पैसे जमले आणि कामं करून घेतली गेली. जेनला तिचं खूप कौतुक वाटलं. ती गेल्यावर जेननं तिचं सुंदर चरित्र लिहून आदरांजली वाहिली. शिकागोमध्ये जागोजागी स्वेट हाऊसेस होती. स्वेट हाऊस म्हणजे तयार कपडे बनवण्याचे कारखाने.
अतिशय लहान मुलं मुलींना लहान जागेत दाटीवाटीनं बसवून शिवणकाम करून घेत. पगार अतिशय कमी. या बालकामगारांवर होणाऱ्या अन्यायाविरुद्ध जेन आणि तिच्या कार्यकर्त्यांनी महिला मंडळं, धार्मिक संस्था, ट्रेड युनियन्स यांच्याशी चर्चा केली. इलिनॉय स्टेट ब्युरो लेबरशी संपर्क साधला आणि बालकामगारांसाठी अनुकूल कायदा करायला लोकमत तयार केलं. मंडळी, ह्याच्या पुढचं तिचं जे काम आहे ते आपण उद्याच्या भागात वाचणार आहोत. तर तोपर्यंत मी Neelima Patwardhan आपली रजा घेते आणि उद्या नवीन भागासह पुन्हा भेटूया. तोपर्यंत नमस्कार.